नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव, नागपूर तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव, यवतमाळ तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव, हिंगोली तूर बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये तूर बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, अपडेटेड तूर बाजारभाव. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी तूर बाजारभावाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तूरच्या बाजारामध्ये मोठी चढउतार झाली, परंतु आता गेल्या काही दिवसापेक्षा बाजारभाव थोडेसे कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. महत्त्वाचे मार्केट दुधनी तूर मार्केट असेल, मलकापूर तूर मार्केट असेल, अमरावती तूर मार्केट असेल, दर्यापूर तूर मार्केट असेल, लातूर तूर मार्केट असेल, हिंगोली तूर मार्केट असेल, खामगाव तूर मार्केट असेल. आज सर्वाधिक बाजारभाव सात हजार रुपयेपर्यंत मिळाला आहे मलकापूर असेल, खामगाव या ठिकाणी. तसेच महाराष्ट्रातील उरलेल्या सर्व ठिकाणचे लेटेस्ट तूर मार्केट अपडेट रेट, आजचा लाईव्ह तूर बाजारभाव आपण जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे दर्यापूर मार्केटमध्ये चारशे चोपन्न क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार सातशे पासष्ट रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दर्यापूर मार्केट सरासरी दर साठ रुपये ते सदुसष्ट पॉईंट सहा रुपयापर्यंत दर्यापूरचा लेटेस्ट तूर मार्केट अपडेट रेट आहे. पुढील मार्केट जे आहे मलकापूर दोनशे चाळीस क्विंटल अवकाळी सहा हजार तीनशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट सरासरी दर त्रेसष्ट ते सत्तर रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट तूर अपडेट रेट मलकापूर या ठिकाणी. अमरावती तूर मार्केट सहाशे एकोणऐंशी क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार सातशे पासष्ट रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर साठ ते अडुसष्ट रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे दुधनी तूर मार्केट दोनशे वीस क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी तूर मार्केट सरासरी दर साठ रुपये ते अडुसष्ट रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट तूर अपडेट रेट आहे. अकोला तूर मार्केट तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार नऊशे पाच रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर साठ रुपये ते एकोणसत्तर पॉईंट झिरो पाच रुपयापर्यंतचा आजचा latest update rate. Khamgaon तूर मार्केट आठशे पन्नास क्विंटल अवकाळी पाच हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खामगाव तूर मार्केट सरासरी दर पन्नास ते सत्तर रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट तूर अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी पैठण सहा हजार शंभर रुपये, कारंजा सहा हजार नऊशे रुपये, अकोला सहा हजार नऊशे रुपये, मलकापूर सहा हजार नऊशे, सिंधी सहा हजार तीनशे, दुधनी सहा हजार आठशे, अहमदपूर सहा हजार चारशे रुपये, उदगीर सहा हजार आठशे रुपये, रिसोड सहा हजार पाचशे रुपये, अकोला सात हजार रुपये, अमरावती सहा हजार सातशे रुपये, चिखली सहा हजार चारशे रुपये, मूर्तिजापूर सहा हजार सहाशे, खामगावमध्ये सात हजार रुपये प्रति क्विंटलचा अपडेट रेट आहे. शेगाव चार हजार चारशे रुपये, मंगळूरपीर सहा हजार पाचशे रुपये, चांदूर बाजार सहा हजार पाचशे रुपये, सावनेर सहा हजार चारशे. लेटेस्ट तूर मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.